Audio Jungle.
ना छुपाऊंगा, सबको बताऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक, तू है सनम मेरा प्यार, मेरा दिल तेरा आशिक।
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एस बी स्टेटस एडिटरमध्ये. तर भावांनो, तुम्ही आता सुरुवातीला आपला व्हिडिओ बघितला असेल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवायचा असेल तर यार तुम्ही भावांनो व्हिडिओला आताच एक लाईक करून टाका आणि चॅनलवर जर का तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती असतं इथं रोजच आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन खतरनाक व्हिडिओ बनवतच असतो आणि त्याचे नोटिफिकेशन देखील तुम्हाला हवी आहे, त्यामुळे नोटिफिकेशन देखील तुम्ही ऑलवरती सेट करून ठेवायचं आहे. आणि बघा भावांनो, अशा पद्धतीचा व्हिडिओ बनवणं सोपं असणार आहे. तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये वापरलेले मटेरियलची गरज पडणार आहे. सर्व मटेरियलची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेली आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ओके, आणि सोबत आता व्हिडिओ बनवण्यासाठी या दोन प्रिसेटची पण गरज पडणार आहे. दोन्ही प्रिसेटची पण लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिली आहे आणि वेबसाईटची लिंक आपण सांगितलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये आहे. ओके, तिथून तुम्ही आपल्या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथून सर्व आपल्याला दोन प्रिसेट आणि व्हिडिओमध्ये लागलेले मटेरियल सर्व डाउनलोड करून घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि एडिटिंगच्या रिलेटेड जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला इन्स्टाला तुम्ही मेसेज करू शकता, तिथं आपण रिप्लाय देतच असतो. ओके, तर आता बघा, व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला करायचं काय, या ठिकाणी अशा दोन प्रिसेट म्हणजे अशा दोन प्रिसेट तुम्ही इनपुट करून घ्यायचं आहे. आता इनपुट केल्याच्या नंतर सुरुवातीला आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. ज्यावेळेस बीट मार्कला ओपन कराल त्यावेळेस बघू शकता या ठिकाणी आपण दोन इमेजेस ऑलरेडी ॲड करून टाकलेले आहे आणि या ठिकाणी थ्री डीचा एक नंबर असा प पद्धतीचा कॉन्सेप्ट आपला या ठिकाणी झालेला आहे. ओके, तर आता सुरुवातीला आपल्याला फोटो या ठिकाणी चेंज करून घ्यायचे. आता फोटो चेंज करण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आता आपला फोटो नाईन बाय सोळाच्या रेशोमध्ये क्रॉप असायला हवा आहे. ठीक आहे, जर आता तुम्हाला माहिती नसेल त्या रेशोमध्ये कशा पद्धतीचं बनवतात तर मी तुम्हाला सांगून देतो. सुरुवातीला आपल्याला बॅक येऊन जायचं आहे, खाली प्लसचं बटन दिलं त्यावर क्लिक करायचं आहे. इथून नाईन इंटू सिक्सचा उभा रेशो आपल्याला सिलेक्ट करायचा आहे, क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे. जे फोटो तुम्ही वापरणार आहोत तो फोटो आपल्याला जस्ट अशा पद्धतीने काय करायचं आहे, इथून सिलेक्ट करायचं आहे. वरती तीन डॉटवर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला फिल कंपोजिशन एरिया. ओके, त्यानंतर इमेजेसला तुम्हाला अशा पद्धतीने प्रॉपर या ठिकाणी सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी create from S P N जीवर क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक करून तुम्हाला काय करायचं, हा जी इमेज असणार आहे ते तुम्ही तुमच्या फोनच्या गॅलरीमध्ये अशा पद्धतीने इथून सेव्ह करून घ्यायचा आहे भावांनो. ठीक आहे, अशा पद्धतीने आता इथून तुम्ही सेव्ह केल्याच्या नंतर आता इथून अशा पद्धतीचा आपला इमेज सेव्ह होऊन जाईल. त्यानंतर अशा पद्धतीचे दोन इमेजेस बनवून घ्यायचे.
बॅक येऊन बीट मार्कला ओपन करायचं आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, तो जे आपण या ठिकाणी इमेजेस बनवला असेल तो इमेजेस इथं ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी जस्ट इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, खाली कलर आणि फिलचा ऑप्शन असेल त्यावर क्लिक करायचं आहे, स्टारवरती क्लिक करायचं आहे एक वेळेस. नंतर तुम्ही जे फोटो बनवलेला असेल तो फोटोचा आपल्याला वरतून इथून फोल्डर सिलेक्ट करून घ्यायचा आहे भावनो, ठीक आहे. अलाइट मोशनमध्ये गेला असेल अशा पद्धतीने फोटो आपल्याला इथून ॲड करून घ्यायचा आहे. ओके, बघू शकता आपल्या इथे या ठिकाणी इमेज चेंज झालेला असेल. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी इमेजेस वगैरे चेंज करून घ्यायचे असेल तुम्ही घेऊ शकता, काही विषय नाही, ठीक आहे. त्यानंतर भावनो आपल्याला काय करायचं आहे, पुढे यायचं आहे. ओके, आता पुढे आल्याच्या नंतर सात पंचवीस आल्याच्या नंतर इथं आल्याच्या नंतर प्लसमध्ये जायचं आहे, इथून मीडियामध्ये जायचं आहे आपल्याला. ओके, आता मीडियामध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी जो तुम्ही फोटो वापरत असणार आहात तो फोटो जस्ट आपल्याला इथून अशा पद्धतीने ॲड करायचा आहे. या बाणवरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करून टाकायचा आहे आणि आता सेम पद्धतीने आपल्याला अशा पद्धतीने लास्टपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे आहे भावांनो सगळे, ठीक आहे. तर या ठिकाणी मी चला आता या ठिकाणी फोटो सर्व ॲड करून घेतो. या ठिकाणी जे फोटो वापरता आपण या ठिकाणी फोर पॉईंट फाईव्हच्या रेशोमधले फोटो वापरत असाल, तुम्ही कोणत्या पण रेशोमधले वापरत असाल काही विषय नाही. तर सुरुवातीला आपल्याला करायचं काय, फक्त तुमचा फोटो फिल कंपोजिशन म्हणजे पूर्ण आपल्या स्क्रीनमध्ये नसेल तर आपल्याला तीन डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून इमेजेस अशा पद्धतीने बरोबर सेट करून घ्यायचं आहे. ओके, आणि फक्त तुम्हाला आता अशा पद्धतीने लास्टपर्यंत इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर आता या ठिकाणी मी सर्व इमेजेस एक वेळेस ॲड करून घेतो, नंतर पुढची प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगतो. ओके भावनो, ओके, तर बघू शकता या ठिकाणी आपण सर्व फोटो ॲड करून घेतलेले आहे भावनो, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला बीटनुसार सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. आता ॲड झाल्याच्या नंतर या फोटोमध्ये आपल्याला इफेक्ट ॲड करायचा आहे. ओके, त्यासाठी बॅक यायचं आहे, सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी खूप सारे इफेक्ट तुम्हाला दिसून जातील. ओके, तर सुरुवातीला आपल्याला जे काय लास्ट नंबरचा इमेज असेल त्यावर क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवर क्लिक करायचं आहे, इथून कॉपी इफेक्ट करून घ्या. त्यानंतर इथून बॅक येऊन आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला यायचं आपण ज्या ठिकाणी इमेजेस ॲड केलेले आहेत. ओके, आणि पुढे बघू शकता या ठिकाणी मी तुम्हाला एक डबल बीट ॲड करून दिलेली असणार आहे, ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी बरोबर यायचं आहे, सुरुवातीच्या इमेजला तुम्हाला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा आहे. आता पेस्ट केल्याच्या नंतर पुढच्या बीटवर यायचं आहे, खालच्या इमेजला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. पुन्हा वरच्या इमेजेसला आपल्याला सुरुवातीला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, त्यानंतर आपल्याला इमेजेसला अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर पुन्हा आपल्याला वरच्या इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट आणि पुढच्या बीटपर्यंत येऊन आपल्याला इमेजेस अशा पद्धतीने वाढून घ्यायचं आहे. ओके, आणि या डबल बीटपर्यंत आल्याच्या नंतर फक्त सुरुवातीच्या इमेजचा इफेक्ट आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे. फक्त इतकं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये काय पण चेंजेस करायचे नाही. ओके, त्यानंतर सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला इथून बॅक येऊन जायचं आहे आणि सेक इफेक्टला ओपन करायचं आहे. सेक इफेक्टला ओपन केल्याच्या नंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, आता जे काय तुम्हाला या ठिकाणी जे, अ, दोन नंबरचा इमेज असणार आहे त्याचा इफेक्ट आणि हा इफेक्ट म्हणजे सारखाच असणार आहे, काही विषय नाही यामध्ये.
तर आपल्याला काय करायचं आहे आता ही आपल्याला हे सुरुवातीला तर आपण एकूण लास्ट कोण दोन नंबरच्या इमेजमध्ये क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्या. ओके, त्यानंतर बॅक येऊन आपल्याला पुन्हा बीट मार्कला ओपन करायचं भावना. ओके, आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी बघू शकता आपण डबल बीटपर्यंत इमेजेसला इफेक्ट पेस्ट केला होता. त्यानंतर बाकीचे मधामध्ये काय तुम्हाला जे डबल बीट दिसत असेल ये ठीक आहे, तर या मधामधल्या डबल बीटला तुम्हाला हा वाला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी जस्ट इमेजमध्ये इफेक्टमध्ये तीन डॉटवर पेस्ट. ओके, फक्त अशा पद्धतीने तुम्हाला इथपर्यंत हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करायचा आहे. त्यानंतर पुढे यायचं आहे, पुढे पण तुम्हाला एक डबल बीट मी ॲड करून दिलेली असणार आहे. ओके, बघू शकते या ठिकाणी. तर बस आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी जे काही इमेज असणार आहे त्या इमेजेसला तुम्हाला हा जे इफेक्ट पुन्हा पेस्ट करा. त्यासाठी इमेज इफेक्ट तीन डॉट पेस्ट. ओके, अशा पद्धतीने तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे तो या डबल बीटपर्यंत आपल्याला म्हणजे अठ्ठावीस सेकंदापर्यंत इथून आपल्याला अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचा आहे भावना. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा इथून आपल्याला बॅक येऊन जायचं आहे. बॅक आल्याच्या नंतर आता शेक इफेक्टला ओपन करा. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, जे काय सुरुवातीचा इमेज असणार आहे त्या इमेजमध्ये जाऊन त्याचा इफेक्ट आपल्याला अशा पद्धतीने कॉपी करून घेऊन इथून बॅक येऊन बूट बीट मार्कला ओपन करायचं आहे. ओके, आता बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपण डबल बीटपर्यंत इफेक्ट पेस्ट केला होता. ओके, त्यानंतर आपल्याला काय करायचं, पुढील तीन इमेजेसला तुम्हाला हे जे इफेक्ट असणार आहे अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं आहे भावना. ओके, तर या ठिकाणी मी पेस्ट करून घेतो. ओके, अशा पद्धतीने पेस्ट झाल्याच्या नंतर पुढे आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि पुढच्या दोन इमेजेसला पेस्ट करायचं आहे. ओके, त्यानंतर पुन्हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि पुन्हा या दोन इमेजेसला पेस्ट करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि दोन इमेजेसला पेस्ट करायचं आहे आणि त्याच्या पुढे जे इमेज असणार आहे तर तिथून आपल्याला कंटिन्यू अशा पद्धतीने पेस्ट करत जायचं आहे भावनो. ठीक आहे, अशा पद्धतीने हे जे इफेक्ट असणार आहे तो ला म्हणजे लास्टपर्यंत ना आपले डबल बीट असणार आहे ना, तर इथपर्यंत अशा पद्धतीने हे जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करत घेऊन जायचा आहे. ओके, आता इतकं झाल्याच्या नंतर पुन्हा पुढे यायचं आहे. पुढे डबल बीट असणार आहे, या डबल बीटच्या समोरील तीन इमेजेसला आपल्याला हा जे इफेक्ट असणार आहे तो पुन्हा पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने भावनो. ओके, तर आता बघू शकता तुम्ही या ठिकाणी समजला असाल कशा पद्धतीने आपण पेस्ट करणार आहोत. ओके, अशा पद्धतीने केल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एक इमेजला सोडून द्यायचा आहे आणि हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घ्यायचा असं शेवटपर्यंत. ठीक आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने हे जे असणार आहे ते शेवटपर्यंत पेस्ट करून घेऊन टाका. ओके, आता अशा पद्धतीने तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन घ्यायचं आहे. आणि भावना तुम्हाला असं वाटत असेल की या जे हे जे या ठिकाणी जे आपण इमेज वापरलेलं आहे त्याला कोणता दुसरा वेगळा जर इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा असेल तरी पण करू शकता तुम्ही, काय विषय नाही. ठीक आहे ना, तर त्यासाठी आता इथून बॅक येऊया, सेकबॅकला ओपन करूया. सेकबॅकमध्ये आल्याच्या नंतर आपला आता हे जे काय दोन नंबरचा इमेज असणार आहे त्या इमेजमध्ये जाऊन इफेक्टमध्ये जाऊन तीन डॉटवर पेस्ट इफेक्ट. ओके, त्यानंतर बॅक येऊन आपल्याला पुन्हा बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बघा भावना, बीट मार्कमध्ये आल्याच्या नंतर आता बाकी आपले जितके इमेजेस राहिले होते, ठीक आहे, तर या ठिकाणी बघू शकता हा जे इफे इमेज असणार आहे आपला, ठीक आहे, आपण तीन इमेजेसला पेस्ट केल्याच्या नंतर हा जे इमेज असणार आहे त्याला पेस्ट करून टाकायचा आहे. पुन्हा दोन इमेजेस मी तुम्हाला सांगलं होतं पेस्ट करायचं आणि एक इमेज सोडून द्यायचा आहे. तर त्या इमेजला आपल्याला अशा पद्धतीने हा जे इफेक्ट असणार आहे तो पेस्ट करून घेऊन जायचा आहे शेवटपर्यंत. ठीक आहे, अशा पद्धतीने आता तुम्हाला हे जे असणार आहे ते शेवटपर्यंत घेऊन चालायचं आहे. आणि तुम्हाला असं वाटलं की या जे इथून पुढे जे आपण इमेजेसला हा जे इफेक्ट पेस्ट केला तर हे तुम्हाला काय बरोबर वाटत नसेल तर तुम्ही हा इफेक्ट पण हे डिलीट करून तुम्हाला जर नको असं वाटलं तर हे जे इफेक्ट असणार आहे तो अशा पद्धतीने सर्व डिलीट करून तुम्ही आता जो कॉपी केला ते पण तुम्ही पेस्ट करू शकता. ठीक आहे, आपण हा वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या मनानं कोणता पण या ठिकाणी वापरू शकता. ओके, आता इतकं सर्व झाल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी बॉर्डर लोगो लावायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला व्हिडिओ आधी एक्सपोर्ट करावा लागेल भावनो. ठीक आहे, तर कारण की आपण या ठिकाणी थ्री डीचा वापरलेला आहे नूलचा विषय आणि त्यामध्ये बॉर्डर वगैरे व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे सुरुवातीला तुम्ही सर्व व्हिडिओ अशा पद्धतीने इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर एक्सपोर्टवरती क्लिक करून व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी सेव्ह करून घ्यायचा आहे भावनो सुरुवातीला. ओके, तर आता मी हे ऑलरेडी सेव्ह केला होता, अशा पद्धतीने आपल्याला सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आता मी हे ऑलरेडी सेव्ह करून ठेवलेला आहे एक, तर तो मी पुन्हा ओपन करून घेतो. ठीक आहे, तर आपल्याला काय करायचं आहे त्यामध्ये म्हणजे शेक इफेक्टला तुम्ही ओपन करा, सर्वात सोपं म्हणजे, आणि प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जायचं आहे आणि जो फोटो सेव्ह केला म्हणजे जो व्हिडिओ सेव्ह केला तो व्हिडिओ इथून जस्ट आपल्याला काय करायचं आहे ॲड करून घ्यायचा आहे भावनो. ठीक आहे, तर मी आता ते व्हिडिओ ॲड करून घेतो या ठिकाणी सुरुवातीला. तर आता मी हा व्हिडिओ बनवला होता, तर हा व्हिडिओ ॲड करून आपल्याला या तीन प्रिसेटच्या म्हणजे खाली घेऊन जायचं आहे अशा पद्धतीने. आणि खाली गेल्याच्या नंतर आपल्याला बघू शकता हे जे सी सी प्रिसेट असणार आहे ते आपल्या चार सी सी प्रिसेट लास्टपर्यंत वाढून घ्या. आणि एस बी स्टेटस एडिटर हे बीटमार्कची पी एन जी असणार आहे शेक इफेक्टची, त्याला अनहाईड करून टाका. आणि व्हिडिओ तुमचा अजून पुन्हा आता बॉर्डर वगैरे लावून घ्यायचा आहे. आता ते बॉर्डर लावण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर सोपा असणार आहे बॉर्डर लावण्यासाठी प्लसमध्ये जाऊन इथून रेक्टँगल ॲड करून तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रीट टू कंपोज एरिया करायचा आहे. आणि इथून सॉरी आपण कंपोज एरिया केलं वाटते, इथून आपल्याला स्ट्रीस टू कंपोज एरिया करून घ्यायचं आहे. आणि कलर कलर आणि फिल्ममध्ये जाऊन कलर नून करून घ्यायचा आहे. बॅक येऊन बॉर्डर अँड साईडमध्ये जाऊन स्टॉक अनेबल करून स्टॉकचा कलर इथून आपल्याला थोडासा वाढून घ्यायचा आहे, स्टॉक लागून जाईल. ओके, अशा पद्धतीचा. आणि त्यानंतर तुमचा लोगो वगैरे लावून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बॉर्डर आपण घेतलेलं असेल ते लास्टला करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी एक्सपोर्टवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही आता व्हिडिओ सेव्ह करून तुमच्या फोनच्या गॅलरीत सेव्ह करू शकता. तर इतका सोपा व्हिडिओ होता, नक्की आवडला असेल एक लाईक करून टाका. बाय.